शनिवारी चार ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा शिरूर शहर हादरवणारी घटना घडली आहे. काही समाजकंटकांनी अल्पसंख्याक समाजातील दोन तरुणांच्या राहत्या घरी घुसून धारदार शस्त्राने हल्ला केलाय. या हल्ल्यात मुजमिल शेख याचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा मित्र मोहम्मद शकील गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार गाडीच्या किरकोळ कटावरून वाद होऊन मनात राग धरत आरोपींनी हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. सदर तरुण मूळ नांदेड येथील असून रांजणगाव एमआयडीसी परिसरात कामानिमित्त राहत होता. काम ते घर आणि घर ते काम असा साधा दिनक्रम असलेल्या तरुणावर अशा पद्धतीने हल्ला झाल्यामुळे परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी स्थानिक पदाधिकारी राहिल शेख आणि नागरिकांनी भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली. याबाबत स्थानिक पातळीवर तीव्र निषेधाची लाट उसळली असून वाढत्या अशा घटनांवर तातडीने लगाम घालावा अशी मागणी होतीये. पोलिसांनी लवकरच या घटनेमागील संपूर्ण सत्य जनतेसमोर आणावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
साधारणतः संध्याकाळी सातच्या दरम्यान यातील अ, सिद्दीकी मोहम्मद मुजम्मिल मोहम्मद हाजी आणि अ, मोहम्मद शकील मोहम्मद हाजी हे दोघंजण रस्त्यावरून जात असताना त्यांची अ, गावातीलच अ, दोन व्यक्ती आहेत, अ, त्यांच्यासोबत अ, गाडीचा धक्का लागण्याच्या कारणावरून भांडण झालं. त्यामध्ये ओमकार सीताराम वाळके आणि विजय ज्ञानेश्वर जगदने ह्या हे दोघं आणि ते दोघंजण अशी त्यांच्यात गाडीचा धक्का लागण्याच्या कारणावरून भांडण झालं. त्या भांडणाच्या कारणावरून संध्याकाळी रात्री परत यातील या दोन आरोपींनी यातील अ, सिद्दीकी मोहम्मद मुजम्मिल मोहम्मद हाजी आणि मोहम्मद शकील हाजी या दोघांना मारहाण केली. त्याच्यामध्ये अ, सिद्दीकी हाजी हे मयत झालेले आहेत आणि मोहम्मद हाजी यांना जखमी आहेत, त्यांना हॉस्पिटलाइज केलेले आहे, त्यांची प्रकृती स्थिर आहे. यातील हे दोन्ही आरोपी अ, रांजणगाव पोलीस स्टेशननी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि रांजणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा पुढे तपास सुरू आहे.